कायम अपेक्षा असतात, पण ज्ञानेश्वरांनी निष्काम कर्मयोगाचं निष्काम कर्मयोगावरती ज्ञानेश्वरांनी भर दिलाय. म्हणजे त्यांचा हे सांगण्याचा उद्देश काय असेल? म्हणजे आम्ही फळाची अपेक्षा सोडून द्यावी कामं करताना.
नाही, हे हे थोडं आपण नीट समजावून घेऊया मॅडम.
हां.
मी थोडा पुन्हा थोडा इकॉनॉमिक्सचा आधार घेतो बरं का. अर्थशास्त्रामध्ये आम्ही एफिशियन्सीवर बोलतो, क्षमता.
हं.
किंवा आमचा प्रत्येक म्हणजे आमची जमीन समजा असेल तर जमीन आम्ही पूर्ण क्षमतेने वापरली पाहिजे.
हं.
आमची इन्स्टॉल्ड कपॅसिटी कारखान्याची समजा तासाला पाच हजार युनिट्स तयार करणं एखाद्या साबणाचे, तर आम्ही ते पूर्ण क्षमतेने वापरली पाहिजे असं आपण म्हणतो.
हं. हं.
कारण ती क्षमता जर आम्ही वापरली नाही तर ती वाया जाईल आणि त्यातनं आमचे तोटा होईल.
हं. हं.
हा जो एफिशियन्सी, क्षमता, हा जो मुद्दा आहे ना, हा या निष्काम कर्माच्या संकल्पनेच्या मुळाशी आहे आणि याचा अतिशय सूक्ष्म मानसशास्त्र आहे आणि ते अत्यंत रेलेव्हंट आहे.
हं. हं.
कसं ते सांगतो. याचा अर्थ हे बघा, हा हे कुठे आलं आहे, हे मूळ गीतेतनं आलं आहे.
हो.
जे आपण सुरुवात अशी केली की जो अर्जुन नाही म्हणत होता मी ही गोष्ट करणार, त्याला करायला लावणं म्हणजे माणसाला कार्यप्रवृत्त करणं हा गीतेचा मूळ हेतू आहे. आता पुढचा प्रश्न असा आहे, मी जेव्हा कार्यप्रवृत्त होतो तेव्हा मी पूर्ण क्षमतेने तिकडे वळतो का, हा पुढचा प्रश्न आहे. आपण म्हणतो ना, हे बघा, हे हे कदाचित म्हणजे प परिभाषा बोजड वाटते. आम्ही काय म्हणतो, मन लावून काम कर. आम्ही म्हणतो ना, मन लावून काम कर, मन लावून अभ्यास कर. याचा अर्थ काय? याचा अर्थ आत्ता तू जे करतोयस ना ते पूर्ण तन मन धनाने कर, पुढे काय होईल याचा विचार करू नकोस. याला निष्काम कर्म म्हणायचं.
सोडून द्यायचं ते.
Don't be excessively worried about the outcome. Krishna हेच म्हणतो. कृष्ण म्हणतो, अर्जुना तू आता लढ, हां तू लढणार, लढताना मेल मरणार आहेस, तुला राज्य मिळणार आहे का नाही हे पुढचं पुढे बघू.
हं. हं.
तुला आत्ता काय काम आहे? लढायचं आहे
आत्ता तू रणांगणावर उभा आहेस.
आहेस आणि तिथे सर्व शक्तीनिशी लढणं हे तुझं काम आहे, ते तू कर.
हं.
मी तुम्हाला उदाहरण देतो. अगदी जी माझ्या मी एका आपली जी मुलं यू पी एस सीची मुलं पास होतात मेन्समध्ये आणि ज्यांना इंटरव्ह्यू असतो फायनल, तर तिथे बऱ्याच ठिकाणी पुण्यामध्ये आपल्या मॉक इंटरव्ह्यूज घेतात.
हं. हं. हो. हो.
तर मला बऱ्याच ठिकाणी आपलं इकॉनॉमिक्स करता बोलवतात. मी अगदी तुम्हाला उदाहरण देतो आणि याचा संदर्भ ताबडतोब कळेल.
हं.
आत्ता दोन महिन्यापूर्वी आत्ता रिझल्ट लागला, त्याच्या आधी जानेवारीमध्ये एक इंटरव्ह्यू आमचा चालला होता.
हां.
एक मुलगा आमच्यासमोर कॅन्डिडेट आला, अतिशय छान होता, उत्तम पर्सनॅलिटी होती, छान वेल ड्रेस्ड होता, मॅनर्स छान होते, बॉडी लँग्वेज उत्तम होती, पण ना तो सतत असा एका दडपणाखाली जाणवत होता आणि त्याचा परिणाम त्याच्या इंटरव्ह्यूवरती झाला.
हं. हं.
म्हणजे जाणवत होतं की ह्याला येत आहे पण तो बोलत नाही आहे, त्याला शब्द सापडत नाही आहे, तो चाचरतोय. तर हे सगळं झालं. मग त्याला फीडबॅकच्या वेळी त्याला तो आले, ते ते गृहस्थ पुन्हा आले. तर मी त्यांना म्हटलं की अहो म्हटलं तुमचा मला सतत असं जाणवत होतं की तुमच्या मनावर खूप दडपण आहे काहीतरी, तर ते कशाचं आहे? कारण म्हटलं त्याच्यामुळे तुमचा इंटरव्ह्यू चांगला होत नाही आहे.
हं.
त्यांनी काय सांगावं, मला त्याचं खूप वाईट वाटलं. ते मला काय म्हणले की अहो हा माझा शेवटचा अटेम्प्ट आहे, हां माझं लग्न झालं आहे, अभ्यास करण्याकरता मी गेले वर्षभर रजा घेतली आहे, माझी बायको नोकरी करते. आता बघा, म्हणजे त्या व्यक्तीच्या मनावर सतत दडपण असं होतं की माझी बायको मला सपोर्ट करते, ती त्याग करते, आता जर मी ह्या परीक्षेत आत्ता पास नाही झालो तर माझी म्हणजे माझं स्वप्न आहे ते गेलंच, पण कुठेतरी तिच्याही कष्टांना त्याच्यामुळे न्याय मिळणार नाही.
हं. हं.
आता बघा, हा हा भाव सतत त्याच्या मनामध्ये आहे, याचा परिणाम त्याच्या वर्तमानातल्या क्षमतेवरती होतोय.
हं.
ज्ञानदेव किंवा गीता जेव्हा म्हणते ना निष्काम कर्म, याचा अर्थ ती तो समतोल आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की ठीक आहे, मागे जे झालंय किंवा पुढे काय होणार आहे ते होईल, आत्ता त्याची सावली याच्यावर पडून देऊ नकोस, आत्ता तू पूर्ण क्षमतेने काम कर, कारण त्याचा आउटकमशी संबंध आहे. मी सहा वेळा नापास झालो, मग आता ह्यावेळी होईन का?
हं.
म्हणजे जे होऊन गेलंय त्याचं दडपण आणि जे संभाव्य आहे त्याच्याबद्दल अफाट चिंता की नाही झालं तर काय होईल, याचा परिणाम माझ्या वर्तमानावरती होतोय.
हं.
निष्काम कर्म याचा अर्थ व्यवहारातला आहे की भूतकाळाचं पण दडपण नाही, भविष्याची अनावश्यक चिंता आत्ता नको ना.
अच्छा. हं.
आत्ता काय आहे, आत्ता आपल्याला उत्तम काम करायचं आहे.
हं. हो.
त्यामुळे सगळ्या क्षमता वापरून अतिशय प्रामाणिकपणे झोकून देऊन हातातलं काम कर, परिणाम जो व्हायचा असेल तो उद्या कळेल.
हं.
याचा अर्थ मला परिणामाची अपेक्षा नाही असं नाही आहे, परिणामाची अपेक्षा आहे, नाहीतर मी काहीच करणार नाही.
हं.
म्हणजे कार्य प्रवृत्त होण्यासाठी मला फळाची अपेक्षा आहे, पण ते फळ असंच मिळेल का आणि नाही मिळालं तर काय होईल ह्या भावनेचा पडदा वर्तमानामध्ये आणून माझ्या कामाच्या क्षमतेवर त्याचा जर परिणाम होत असेल तर ते बाधक आहे.
हं. हं.
हा निष्काम कर्म या संकल्पनेचा व्यवहारातला अर्थ आहे. निष्काम कर्म याचा अर्थ परिणामाची चिंता करू नकोस, फळाची आशा धरू नकोस असं नाही. जे फळ मिळायचं आहे ते मिळेल, पण ते मिळेल का नाही ह्या चिंतेने आत्ताचा तुझा परफॉर्मन्स आजच्या भाषेमध्ये हा बिघडू देऊ नकोस.
हं. हं.
हा निष्काम कर्माचा व्यवहारातला अर्थ आहे.